கிரசா மண்ட்ரோலே மத்த பாண்ட

या युवानामध्ये जे काम करतोय त्याच्या पाठीमागे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि पूर्ण शिवसेना आणि त्याला भयवोत्तम पाठिंबा असं शिंदे झालेला आहे हे मी या ठिकाणी जाहीर करतो आपल्या सगळ्यांना या शुभेच्छा धन्यवाद सौरभ युवा प्रतिष्ठान वती गोविंदाच आयोजन के गोविंदा उत्सव मैं पहतो है रेको एक पाउस पड़ता तो पे गोविंद का हटत गोविंदा लड़किया बह स्वागत कर लड़किया भाव स्वागत कर सौरभ शिंदे तुम्हारा ना का ही का ही इते, इते है। है। नामी काफी है तो पीछे खड़ा है एक नाथ शिंदे आणि तुझं अभिनंदन करतो आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा या भागामध्ये लोकाभिमुख काम करत असताना मला सांगा तीन वर्षापूर्वीचा काळ आठवा

डेव्हलपमेंट आपल्याला त्याला प्राधान्य द्यायचं आहे क्लस्टर मी मुख्यमंत्री असताना मंजूर आहे आता विकास मंत्री म्हणून त्याला पुढे आपण कायम करू गृहनिर्माण खात्याकडून या भागातल्या या लोकांच्या डोक्यावर शांती तलवार आहे ती दूर करू आणि सगळ्यांचं घरांचं स्वप्न त्याच्यामध्ये काही योजना आहेत त्याही आपण पूर्ण करू या मुंबई नव्या मुंबईमध्ये जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि गोविंदा उत्सवांचं मनापासून स्वागत करतो मनापासून धन्यवाद देतो साईं शुभेच्छा दोस्ती आयोर कटाकी